चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेमध्ये टीम इंडियानं पाकिस्तानला धूळ चारत शानदार विजय मिळवलाय आणि या विजयाबरोबरच टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये सुद्धा धडक मारली आहे. तर यजमान पाकिस्तान एकंदरीतच ही दोन दृश्य आपण सध्या पाहतोय. मुंबई आणि पुण्यामध्ये काल अशा प्रकारे जल्लोष केला जात होता जेव्हा टीम इंडिया जिंकली होती. टीम इंडियाच्या विजयानंतर देशभरात अगदी जोरदार जल्लोष करण्यात आला होता. रस्त्यावरती उतरत हातात भारताचा झेंडा घेत देशवासियांनी आपला आनंद साजरा केला होता. तर ही मुंबईची संपूर्ण दृश्य आपण पाहतोय. रस्त्यावरती संपूर्ण क्रिकेट चाहते आले होते आणि एकमेकांना अगदी अंगावरती घेत ते जल्लोष करताना दिसले. तर ही दोन दृश्य नाशिक आणि नागपूरमधली आपण पाहतोय. नाशिक आणि नागपूरमध्येही जल्लोष करण्यात आला. नागपुरात तर एकमेकांना पेढे जिलेबी भरवत आनंद साजरा करण्यात आला. तर नाशिकमध्ये क्रिकेट क्रिकेटर्सच्या नावाने जयघोष करत चाहत्यांनी आपला आनंद व्यक्त केला. भारताचा झेंडाही त्यांनी फडकवला होता.